LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीस मुदतवाढ शासन निर्णय निघूनही रुजू करून घेण्यास टाळाटाळ. हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांचा आमरण उपोषणाचा इशारा, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना निवेदन. संत बागडेबाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरणार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या समेत तीव्र आंदोलन करणार. हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. मुख्यमंत्री लाडक्या भावांना न्याय देणार का? राज्यातील 1 लाखाहून अधिक युवा प्रशिक्षणार्थी यांना संघर्षानंतर 5 महिन्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. परंतु सद्यस्थितीत युवा प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ देण्यास प्रशासन टाळाटाळ करत आहे. संभाजीनगर जिल्ह्यात मुदतवाढ शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी होते, मात्र राज्यातील 35 जिल्ह्यात शासन निर्णयाची अंमलबजावणी का होत नाही? शासन निर्णयाची अंमलबजावणी करणं नितांत गरजेचं आहे. येत्या मंगळवारी 22 एप्रिलपर्यंत निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रशिक्षणार्थी समवेत आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे मुख्य समन्वयक तथा श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा हरिभक्त पारायण बाबा तुकाराम बाबा महाराज यांनी निवेदनाद्वारे दिले. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना देण्यात आलंय. यावेळी हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांच्या समवेत युवा प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. तुकाराम बाबांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या विविध मागण्यांसाठी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना रस्त्यावर उतरणार आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचे 5 महिने कार्यकाळ वाढला असून अद्याप संपूर्ण राज्यात संभाजीनगर वगळता कोणत्याच जिल्ह्यात शासन निर्णयाची परिपूर्ण अंमलबजावणी केली जात नाही. प्रशिक्षणार्थींना कामावर रुजू करून घेतलं जात नाही. प्रशासन दुजाभाव करतं ही वस्तुस्थिती आहे. याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तर दिली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला. या सर्व बाबींसंदर्भात जिल्हाधिकारी सांगली व कौशल्य विभाग आयुक्त यांच्या निदर्शनास आणल्यात. या निवेदनानंतरही योग्य कारवाई न झाल्यास मंगळवारपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहे. हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज म्हणाले, शिक्षण विभाग वगळता इतर सर्व विभागातील प्रशिक्षणार्थींना 10 आणि 11 मार्च शासन निर्णयानुसार कंटिन्यू करण्यात आलेला आहे. संपूर्ण राज्यात प्रशिक्षणार्थींना वय 35 किंवा त्यापेक्षा जास्त झाल्यानं प्रशासन पुढील 5 महिन्यासाठी नियुक्ती देण्यासाठी नकार अथवा अडथळे निर्माण करत आहे. राज्यात 6 महिने पूर्ण होऊन सुद्धा सर्वच विभागातील अनेक प्रशिक्षणार्थींची नावं आजही ऑनलाईन दिसत नाहीत आणि त्यामुळं त्यांना एकाही महिन्याचं मानधन मिळालेलं नाही. त्यांना ती नावं ऑनलाईन करण्यासाठी तो टॅब उपलब्ध करून द्यावा. त्यांची नावं ऑनलाईन करून घेण्यात यावीत. उदाहरणार्थ जळगावमधील काही शिक्षक प्रशिक्षणार्थी राज्यभरात आजही अनेक प्रशिक्षणार्थींचे काहींचे 2 महिन्यांचे, 3 महिन्यांचे असं मानधन बाकी आहे, तर ते मानधन तात्काळ अदा करावं. आधार व्हेरिफिकेशनची मुदत किमान 1 महिना वाढवून 31 मे पर्यंत करावी. मानधन वेळेवर अदा करावं. राज्यभरात सर्व प्रशिक्षणार्थींना I card देण्यात यावं. या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा न्याय व हक्कासाठी रस्त्यावरील लढाई करावी लागणार आहे. सांगलीत मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी यांच्या दुग्धाभिषेक नंतर ही नाराजीची वेळ.
8 मार्च रोजी सांगलीत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना मुदतवाढ देण्याच्या शासन निर्णयानंतर जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या लढ्यास बळ देत लढा यशस्वी केल्याबद्दल जंगी सत्कार करण्यात आला. मात्र शासनाने दुर्लक्ष केल्यानं प्रशिक्षणार्थी यांच्यात प्रचंड नाराजी आहे. मुख्यमंत्री यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज आहे.
आज या सांगली या ठिकाणी कलेक्टर ऑफिस साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांनी, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्यपरिषदेतील आस्थापनातील जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र देण्यासाठी आलो. गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्यपरिषद जेव्हा मुंबईला पायी चालत जात असताना आम्हाला देहूतून निघाल्यानंतर वाटेतच थांबवलं गेलं आणि त्या ठिकाणी पत्र प्राप्त झालं. त्या पत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना पुन्हा जॉईनिंग होण्याचं लेटर प्राप्त केलं गेलं. पण आजच्या स्थितीत जर बघितलं, 1.5 महिना होत आला तरी देखील वेगवेगळे कारणं सांगून त्या ठिकाणी त्या मुलांना थांबवलं जात आहे, त्या मुलांना कामावर घेतलं जात नाही. काही मुलांचा 5 महिने, 6 महिने, 3 महिने पगार देखील नाही. जे मुलं विचारणा गेल्यानंतर त्या ठिकाणी आयरवीची भाषा त्या ठिकाणी केली जाते. त्या मुलांच्याकडे तुम्ही आता किती दिवस थांबणार आहे, 5 महिने थांबणार आहे, तुमचं काय होणार आहे, चला निघा इथून, अशा पद्धतीची वेगळं वागणूक त्या ठिकाणी दिली जाते. माझी सरकारला विनंती आहे, एकीकडे लाडका भाऊ म्हणून तुम्ही योजना आणली आणि आणल्यानंतर 6 महिने आणले, 6 महिन्यानंतर 5 महिने मुदतवाढ दिली, जी उर्वरित 5 महिन्यामध्ये मुलांचं लग्न होतील, त्या ठिकाणी त्यांचं भवितव्य घडेल. तर अशा मुलांना जर तुम्ही रस्त्यावर वाऱ्यावर सोडत असताना माझ्यासोबत बघितलं तर आज मोठ्या संख्येने मुली म्हणजे माता बहिणी माझ्यासोबत आहेत, या ठिकाणी मुलं, तरुण मुलं माझ्यासोबत आहेत, लहान लहान मुलं त्यांची आज लेकरं घेऊन आज या ठिकाणी या माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी माझ्यासोबत आलेले आहेत. आमच्या 5 ते 6 प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी की ज्या पद्धतीनं मुलं ज्या ठिकाणी कामाला होते त्यांना 5 महिने आणि 6 महिने त्या ठिकाणची मुदतवाढ जे होती ते मुदतवाढ मिळेल, ते कंटिन्यू त्या ठिकाणी करण्यात बाकी लोकांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे. शिक्षक विभागाला बघितलं तर जूनमध्ये लागणार अशा पद्धती जॉईनिंग त्याचं अजून त्या कुठल्या पद्धतीचं त्या ठिकाणचं निघालेलं नाही. दुसरा मुद्दा की आधार कार्ड ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना काही मुलांचं 35 वर्ष वय असतं, त्यावेळेस देखील 2 महिने 3 महिने फरक असताना आता ज्यांचं आधार कार्ड भरायला गेलं तर त्या ठिकाणी OTP number त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. काही लोकांचं ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना पूरग्रस्त आहेत, हे धरणग्रस्त आहेत, त्यांचं देखील त्या ठिकाणी कागदपत्र जोडून त्या ठिकाणी जॉईन होण्यात आलं, त्या लोकांना देखील आज त्या ठिकाणी न्याय भेटत नाही आहे. वेगवेगळे अनेक मुद्दे, या 5 मुद्दे आहेत. त्यांना आयडेंटिटी, त्या मुलांना आयडेंटिटी उपलब्ध होणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणची आयडेंटिटी उपलब्ध मिळणं गरजेचं आहे, ते देखील त्या ठिकाणी केलं जात नाही. ह्यात राहू देल, आयडेंटिटी राहू देल, बाकी सगळ्याच गोष्टी राहू देल, काम राहू देल, पण ह्या मुलांना ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी आज रोजीपर्यंत 1.5 महिना झाला, तुम्हाला जॉईन मिळाले का? कुठं काम मिळाले का? 1.5 महिने झालं. एक महाराष्ट्राचं एक नेतृत्व मायबाप जे मामा आहेत त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा केली, परत देणार पण नाही म्हणून सांगितलं. अहो, जे दिले ते पण नीट वाढत नाही तुम्ही लोक, जे दिले ते देखील खाऊ देत नाही. तर एवढी परिस्थिती जर बिकट असेल तर माणसाला ह्या लोकांना जिवंत मारण्याचा, या मुलांचं संकट तुम्ही खेळ करायला लागलेला आहे, त्या मुलांचं भवितव्याशी खेळ करायला लागलेला आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे सरकार मायबाप की ह्या मुलांच्यावरती अन्याय करू नका. 1,34,000 मुलं तुमच्या गळ्यामध्ये फोटो घालून महाराष्ट्रभर फिरतील, देवाच्या ठिकाणी तुमचा फोटो लावतील, मुलांचं लग्न होतील, प्रपंच सुखाचा होईल. जे आई वडील ज्या आशेच्या किरणाने ह्या मुलाकडे बघतात, आज एवढ्या उन्हामध्ये 1:30 वाजलेत, आज मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुणी देखील पत्रकार परिषद घेतली नाही, कुणी देखील या विषयावरती बोललो नाही. फक्त सांगलीमधील मीडियाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, सांगली जिल्ह्याच्या सर्व प्रेस मीडियाचा आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वजण प्रत्येक वेळेस ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण रस्त्यावर उतरताय. माझी ह्या माध्यमातून विनंती आहे, जर ह्या मागण्या 22 तारखेवर मान्य नाही झाल्या तर ह्याच कलेक्टर ऑफिस म्हणजे अमरण उपोषण करण्याचा इशारा मी ह्या माध्यमातून देतो.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.